नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan lohwe, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, आपण या बदललेल्या syllabus मध्ये आता प्रवेश करतो आहे. आपल्याला माहीत आहे की बी ए भाग एकच्या विद्यार्थ्यांनी आता महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतले असतील, त्यांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बदललेला अभ्यासक्रम शिकायचा आहे. जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत त्या सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना C B C S pattern लागू आहे आणि जे विद्यार्थी आता बी ए भाग तीनला गेलेले आहेत, म्हणजे फायनलला गेलेले आहेत, त्याही विद्यार्थ्यांना आता C B C S pattern लागू झालेला आहे. आपण बोलतो आहे, आपण चर्चा करतो आहे बी ए भाग तीनच्या Marathi sahitya या विषयाच्या अभ्यासक्रमासंदर्भात. मित्रांनो, C B C S पॅटर्ननुसार बी ए भाग तीनचा Marathi sahitya विषयाचा अभ्यासक्रम आता बदललेला आहे. त्या बदललेल्या अभ्यासक्रमासंदर्भात आपण जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये C B C S पॅटर्नमध्ये एक नवीन मूलभूत बदल झालेला आहे जो आपल्यासाठी नवीन आहे. खरं म्हणजे ना, आपल्या गुणांमध्ये आणखी शंभर गुणांची भर टाकणार आहे. आपल्याला माहीत होतं की बी ए भाग तीनला आपल्याकडे पाच विषय राहणार आहेत, पण आता ते सहा विषय होणार आहेत. आपल्याला माहीत आहे की आपण दोन विषय हे कंपल्सरी विषय घेतले होते, मग तो इंग्रजी असेल, मराठी असेल किंवा आणखी कोणती एखादी लँग्वेज असेल, असे दोन विषय आपण कंपल्सरी घेतले होते आणि तीन विषय आपले ऐच्छिक विषय होते. मग त्यामध्ये उदाहरणार्थ पॉलिटिकल असेल किंवा हिस्ट्री असेल किंवा Marathi sahitya असेल किंवा सोशॉलॉजी असेल किंवा जॉग्रफी असेल किंवा मानसशास्त्र असेल, असे कोणतेही तीन विषय आपण घेतलेले आहेत. दोन कंपल्सरी आणि दोन ऐच्छिक, अशा पद्धतीने पाच विषयाचा बंच म्हणजे आपलं बी ए भाग तीन अशा पद्धतीने व्हायचं. मित्रांनो, C B C S पॅटर्नमध्ये आता आणखी एक विषय वाढलेला आहे. तो कोणता विषय वाढलेला आहे? घाबरण्याचं कारण नाही. आपल्याला नवीन विषयाचं ज्ञान संपादन करण्याची या निमित्तानं विद्यापीठाने निर्माण करून दिलेली ही संधी आहे. या संधीचा आपण योग्य पद्धतीने उपयोग केला पाहिजे. मित्रांनो, हा नवीन विषय कोणता वाढलेला आहे? तर आपल्याकडे जे तीन ऑप्शनल सब्जेक्ट आहे ना, उदाहरणार्थ पॉलिटिकल असेल, हिस्ट्री असेल आणि Marathi sahitya असेल, तर या तीन ऐच्छिक विषयापैकीच कोणत्या तरी ऐच्छिक एक विषयाचा आपल्याला आणखी एक उपविषय घ्यायचा आहे, निवडायचा आहे.
म्हणजे आतापर्यंत आपल्याला पाच विषयांच्या शंभर मल्टिप्लाय पाच म्हणजेच पाचशे मार्कची परीक्षा व्हायची. आता मात्र एक विषय वाढल्यामुळे सहाशे मार्कची परीक्षा होणार आहे. आता हा विषय कोणता आहे? तर मग इतिहास असेल तर इतिहास विषयाला एक आणखी विषय आलेला आहे. पॉलिटिकल असेल, पॉलिटिक विषयाला आणखी एक विषय आलेला आहे. Marathi sahitya विषय असेल तर Marathi sahitya विषयाला आणखी विषय नव्याने एक आलेला आहे. तो आपापल्या इंटरेस्टनुसार, आपापल्या आवडीनुसार त्या त्या विद्यार्थ्यांनी तो तो विषय घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण बोलूया Marathi sahitya या विषयाच्या अभ्यासक्रमासंदर्भात. आता मित्रांनो, बी ए भाग तीनला सेमिस्टर पाच आणि सेमिस्टर सहाला Marathi sahitya या विषयासाठी कोणता अभ्यासक्रम आहे? तर एक लक्षात घ्या, ज्या विषयांना ज्या विद्यार्थ्यांना Marathi sahitya या विषयामध्ये अधिक रुची आहे, अधिक आवड आहे, त्या विद्यार्थ्यांनी Marathi sahitya विषयाचा आणखी एक विषय जो या नवीन syllabus मध्ये आलेला आहे तो निवडायचा आहे. म्हणजे आता Marathi sahitya या विषयाचे किती विषय होणार? दोन विषय होणार. किती मार्कचे होणार? दोनशे मार्कचे होणार. ठीक आहे मित्रांनो, आता या Marathi sahitya विषयाचे दोन विषय या ठिकाणी आलेले आहे. पहिल्या मराठी साहित्याला विषयाला आपण डी एस सी असं म्हणूया. डी एस सी हा मराठी साहित्याचा एक विषय आहे, तो आपल्याला घ्यायचाच आहे, तो आपला कंपल्सरीच विषय आहे. त्या विषयाचा syllabus काय आहे? तर डी एस सी या विषयाचं मित्रांनो syllabus असा आहे, अत्यंत सुंदर आणि छान syllabus नवीन अभ्यास मंडळाच्या सदस्यांनी आपल्या अभ्या विद्यापीठाला लावलेला आहे. खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन आपण करायला पाहिजे. मित्रांनो, पा बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरला बी Marathi sahitya या विषयाला syllabus असा आहे. पाचव्या सेमिस्टरला आहे डॉक्टर अजय देशपांडे, जे वणीचे आणि महाराष्ट्रामधले अत्यंत प्रख्यात वक्ते आणि विचारवंत म्हणून आहेत, त्यांचे संपादित केलेलं पुस्तक संकल्पना विचार या पुस्तकातील एक ते पाच प्रकरणं बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरला आहे. दुसरं अंतस्फोट नावाचं प्राध्यापक डॉक्टर कुमुद पावडे यांचं स्वकथन हे सुद्धा पाचव्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला आहे. पुन्हा डॉक्टर कुमुद पावडे यांचं स्वकथन अंतस्फोट आणि डॉक्टर अजय देशपांडे यांचं संपादित केलेलं संकल्पना विचार या पुस्तकातील एक ते पाच प्रकरणं असे दोन पुस्तकं पाचव्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला आहे. ठीक आहे मित्रांनो, आता सहाव्या सेमिस्टरला काय आहे? तर सहाव्या सेमिस्टरला डी एस सी या विषयाच्या सहाव्या सेमिस्टरला आहे समाजसुधारक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं चरित्र, जे की प्राध्यापक डॉक्टर कल्पना देशमुख यांनी लिहिलेलं आहे. पंजाबराव देशमुख हे विदर्भाचे आणि पहिले कृषी मंत्री. यांचं कार्य अचाट आहे. ते कार्य सर्वसामान्य माणसांपर्यंत गेलेलंच आहे, विद्यार्थ्यांपर्यंतही ते पोचावं यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं चरित्र विद्यापीठाने अभ्यासक्रमाला लावलेलं आहे. आणि या पुस्तकासोबत संकल्पना विचार या पुस्तकातील, जे की डॉक्टर अजय देशपांडे सरांनी संपादित केलेलं आहे, या पुस्तकातील प्रकरण सहा ते दहा हे सहाव्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला आहे. पुन्हा मित्रांनो, सहाव्या सेमिस्टरला काय आहे अभ्यासक्रमाला, तर संकल्पना विचार या डॉक्टर अजय देशपांडे सरांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहा ते दहा प्रकरणं आणि प्राध्यापक डॉक्टर कल्पना देशमुख यांनी लिहिलेलं डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं चरित्र असे दोन पुस्तकं सहाव्या प्रकरणाला आहे डी एस सी या syllabus साठी. ओके, आता आपण Marathi sahitya या विषयाचा दुसरा एक ऐच्छिक विषय जो की विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार घ्यायचा आहे त्या विषयाकडे वळूया. डी एस ई असं या विषयाचं नाव आहे. डी एस ई हा इलेक्टिव्ह आहे, हा निवडायचा आहे. तर डी एस ईमध्ये काय आहे, तर डी एस ईमध्ये पाचव्या सेमिस्टरला आहे जंगलाचं देणं हे मारुती चितमपल्ली यांचं अत्यंत सुंदर असं पुस्तक आहे. मित्रांनो, जंगल आपल्याला भरभरून देतं, पण या जंगलासंदर्भात आपण अनभिज्ञ आहोत. जंगलातील विविध प्रजाती, पशु पक्षी यांचं वास्तव्य आणि त्यांचे वेगळेपण अत्यंत सूक्ष्म पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने मारुती चितमपल्ली यांनी जंगलाचं देणं या पुस्तकामध्ये रेखाटलेलं आहे. खरं म्हणजे उभं आयुष्य मारुती चितमपल्ली यांनी जंगलामध्ये घालवलेलं आहे. ते फॉरेस्ट अधिकारी होतेच होते, पण त्याहीपेक्षा जंगलांसंदर्भातली त्यांची आत्मीयता, जिव्हाळा या पुस्तकांमधून पानोपानी आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून आपल्याला जंगलांविषयाची वेगळी जाणीव करून देणारं आणि जंगलासंदर्भात वेगळ्या त्याच्याकडे पाहण्याची वेगळी दृष्टी निर्माण करणारं हे पुस्तक आहे. ते विद्यार्थ्यांनी तर वाचावंच वाचावं, पण आपल्या घरीसुद्धा जंगलांसंदर्भात माहिती होण्यासाठी हे पुस्तक वाचून दाखवावं, एवढं महत्त्वाचं जंगलाचं देणं पुस्तक आहे. ते डी एस ई या विषयाला पाचव्या सेमिस्टरला लागलेलं आहे. आणि या पुस्तकासोबत साहित्य विचार या पुस्तकातील एक ते तीन प्रकरणं आपल्याला अभ्यासावायची आहेत. म्हणजे पहा मित्रांनो, डी एस ई या विषयासाठी साहित्य विचार या पुस्तकातील जे की दत्तात्रय पुंडे आणि डॉक्टर स्नेहल तावरे यांनी संपादित केलेलं आहे, यामधले पहिले तीन प्रकरण अभ्यासायची आहे. आणि जंगलाचं देणं हे पुस्तक डॉक्टर मारुती चितमपल्ली यांनी सं लिहिलेलं आहे, ते पुस्तक अभ्यासायचं आहे. ओके, आता आपण डी एस ई या विषयाच्या सहाव्या सेमिस्टरकडे वळूया.
आता डी एस ई या विषयामध्ये सहाव्या सेमिस्टरला काय आहे तर भाषा विज्ञान हे डॉक्टर संग मालशे, दत्तात्रय पुंडे आणि अंजली सोनम यांनी संपादित केलेलं अत्यंत सुंदर भाषेसंदर्भातलं अत्यंत मूलगामी आणि सुंदर पुस्तक आहे. जी आपण बोलतो ती भाषा, ही भाषा कशी असते, आपण कशी बोलतो, जी आपण बोलतो ती लोकांना कशी ऐकायला येते, यामागचं गणित काय आहे, हे सगळा संदर्भ या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे पुस्तक या सहाव्या सेमिस्टरला आपल्याला अभ्यासायचं आहे. यातील पहिले तीन प्रकरणं आणि या पुस्तकासोबत काळी माती निळी नाती डॉक्टर मधुकर वाकोडे यांचं पुस्तक. खरं म्हणजे हे पुस्तक ललित गद्यात्मक व्यक्तिचित्रणात्मक पुस्तक आहे. व्यक्तींचं चित्रण कशा पद्धतीने, कशा खुमासदार पद्धतीने करता येतं याचा अत्यंत उत्तम दाखला म्हणजेच काळी माती निळी मा नाती हे पुस्तक आहे. अशा पद्धतीने डी एस ई या विषयामध्ये सहाव्या सेमिस्टरला भाषा विज्ञानाचे तीन प्रकरणं आणि काळी माती निळी नाती हे डॉक्टर मधुकर वाकोडे यांचं पुस्तक. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला बी ए भाग तीनला दोन मराठी साहित्य विषय शिकवाय शिकायचे आहेत. या दोनही मराठी साहित्य विषयाचा अभ्यासक्रम आपण पाहिलेला आहे. आता याची जी गुणदान प्र प्रणाली आहे याचा पेपर कसा राहील तर अत्यंत अत्यंत सोपा राहील मित्रांनो. चार चार मार्कचे दोन संदर्भ राहणार आहे. पॅटर्न हे ऐंशी वीस अशाच पद्धतीचं आहे. ऐंशी गुणांचा प्रश्न राहील, विद्यापीठाचा पेपर राहील आणि वीस मार्कची आपल्या इथे अंतर्गत मूल्यमापन परीक्षा राहील. या ऐंशी मार्कमध्ये काय आहे तर ऐंशी मार्कमध्ये दोन संदर्भ आपल्याला लिहायचे आहे जे की चार चार गुणांचे राहील. त्यानंतर मित्रांनो एका पुस्तकावर दीर्घोत्तरी प्रश्न हा सोळा गुणांचा राहील. त्यानंतर त्याच पुस्तकातील दोन लघुत्तरी प्रश्न हे आठ आठ गुणांचे राहील. दुसऱ्या प्रश्न पुस्तकातील एक दीर्घोत्तरी प्रश्न हा सोळा गुणांचा राहील आणि त्याचा एक लघुत्तरी प्रश्न हा आठ गुणांचा राहील. आणि या दोनही पुस्तकामधले वस्तुनिष्ठ प्रश्न सोळा प्रश्न आपल्याला राहील, जे एका प्रश्नाला एक गुण अशा पद्धतीने सोळा गुणांसाठी सोळा प्रश्न परीक्षेमध्ये येतील. असं एकूण ऐंशी मार्कचं डिव्हायडेशन या प्रश्नांमध्ये केलं जाईल.